शहीद पोलीस अरुण रघुनाथ चित्ते. वीरपत्नी मनीषा अरुण चित्ते.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास खंडणी विरोधी पथकाचे प्रमुख विजय साळसकर यांनी आपल्या विश्वासू वाहनचालक अरुण चित्ते यांना फोन केला. त्यावेळी चित्ते गोरेगावला होते. साहेबांचा आदेश मिळाल्यानं कुर्ला पोलीस ठाण्यातून पोलीस व्हॅन घेऊन अवघ्या पंधरा मिनिटात चित्ते मेट्रो जंक्शनला पोहोचले. त्यांना अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी साळसकरांबरोबर जायचं होतं. मात्र त्यापूर्वीच विजय साळसकर स्वतः ड्रायव्हिंग करत कामा हॉस्पिटलच्या दिशेनं गेले होते. अरुण चित्तेही तिकडे जाणार इतक्यात समोरून आलेल्या पोलीस व्हॅनमधून जोरदार फायरिंग सुरू झालं आणि काय घडतंय हे बघण्यासाठी गेलेल्या चित्तेंच्या छातीत गोळ्या घुसल्या. घाव वर्मी लागल्यानं हा वीर जवान जागीच शहीद झाला, राष्ट्राच्या कामी आला. सटाणा तालुक्यातील वीरगावचा अरुण चित्ते अकरावीपर्यंत शिक्षण घेऊन पंधरा मे एकोणावीसशे पंच्याण्णव रोजी मुंबई पोलीस दलात भरती झाला होता. त्यांच्या साहसी पराक्रमी वृत्तीमुळे आणि कर्तव्यदक्षतेमुळेच गेल्या अकरा वर्षांपासून ते चकमक फेम विजय साळसकर यांच्या शासकीय वाहनाचे चालक तसंच विश्वासू साथीदार होते. अनेक चकमकीत चित्ते आणि साळसकर सोबतच होते. कर्तव्यापुढे कसलीही तमा न बाळगता निधड्या छातीनं अतिरेक्यांसमोर जाणाऱ्या शहीद पोलीस अरुण रघुनाथ चित्ते यांच्या पराक्रमाचा सर्वांच्या सोबत परिवाराला अभिमान वाटतोय आणि म्हणूनच त्यांच्या कार्यतत्परतेला सर्वांच्या सोबत परिवाराचा आणि सर्व नाशिककरांचा हा मानाचा मुजरा.